नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया क कढी. ही kokan पद्धतीची कढी आहे. ही कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. यासाठी आपण काय काय साहित्य घेणार तेही सांगते. आधी आपण सर्वप्रथम वाटण करूया. वाटणामध्ये आपण खोबरं घेतलं ओलं, कोथिंबीर, मिरची तीन ते चार आणि लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचं सर्व. झालं मी त्याच्यामध्ये हळद ॲड करायची आणि थोडंसं पाणी घेऊन मिश्रण बारीक करून घ्यायचं. हे एकदम बारीक झालं पाहिजे मिश्रण. तर फोडणीसाठी पण काय काय साहित्य घेतो तेही तुम्हाला सांगते. हे बघा, हे मिश्रणमध्ये बारीक करून घ्यायचं आपल्याला. हे बारीक झालं आपलं. आता गॅसवर मी टोप ठेवला आहे गरम व्हायला थोडासा. तेल आता तेल ओतायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या पहिल्या टाकल्यात मी ते बारीक ठेचून. त्याच्यानंतर कढीपत्ता, थोडासा जिरं मोहरी, जिरं मोहरी थोडीशी तडतडायला द्यायची चांगली. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. तडतडल्या त्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचे. सर्वप्रथम आपल्याला वाटण शिजवून घ्यायचं चांगलं. तुम्हाला जेवढी पातळ कढी पाहिजे तेवढी तुम्ही पाणी ओतू शकता त्यामध्ये. आता कढी वाटण पहिलं आपण चांगलं ढवळून घ्यायचं आहे एकत्र. हे बघा, आपण एवढं पातळ केलं आहे. त्यामध्ये मीठ ॲड करायचं. मीठ टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आगळ टाकतो टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, त्यामुळे आगळमध्ये थोडंसं मीठ असणार आहे. हे बघा, कढीला वाटला कड फुटतो आहे, चांगला कड पण फुटला आता. आता ह्यामध्ये आपण आगळ ॲड करायचे आहे. हे आगळही कोकणातलंच आहे आणि घरचं आहे. हे ॲड केल्यानंतर बघा कलर पण चेंज झाला, थोडासा कोकणी कलर आला आहे. थोडीशी हळद आहे त्यामुळे. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं परत, पण ते मंद गॅसवर शिजवायचं आणि थोडीशी त्याला साखर टाकायची. हे बघा, आपली कढी तयार होते. हे तुम्ही भाताबरोबर पण घेऊ शकतात आणि अशीच पण पिऊ शकतात.
हे बघा, तुम्हाला जर कढी नक्की आवडली तर नक्की मी मित्रांना शेअर करा, कमेंट करून सांगा कढी कशी झाली आहे ती, लाईक करा. हे बघा, आपली कढी तयार झाली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.